मित्रांनो, Jeevanache rang या चॅनलवर मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओचा विषय आहे ईश्वर कृपा. मित्रांनो, ईश्वर कृपा म्हणजे काय? भरपूर पैसा अडका, कार, बंगला या भौतिक वस्तू मिळाल्या म्हणजे ईश्वर कृपा झाली असं वाटतं का तुम्हाला? पण मला विचाराल तर मी म्हणेन यापैकी काहीच जवळ नसतानाही समाधानी असणं म्हणजे खरी ईश्वर कृपा हो. पटतंय का? जीवनाच्या या रहाटगाड्यात जगत असताना असंख्य संकटे, विविध अडचणींना सामोरं प्रत्येकालाच जावं लागतं. कधी कधी आयुष्यात अनेक दुःखद प्रसंगांना सुद्धा सामोरं जावं लागतं. मित्रांनो, या अशा अडचणीच्या डोंगराला सामोरं जाण्याची, आयुष्यात दोन हात करण्यासाठी त्याच्याशी झुंजण्याची जी शक्ती आपल्याला मिळते ना, ती शक्ती म्हणजे ईश्वर कृपा हो. ती शक्ती म्हणजे ईश्वर कृपा. घरात 18 विश्व दारिद्र्य असताना, एके वेळच्या जेवणाची वांदे होत असताना दोन वेळचे पोटभर जेवण मिळणं ही खरी असते ईश्वर कृपा. मित्रांनो, सर्व काही संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद अचानक मनात निर्माण होते. ती उमेद म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ती असते ईश्वराची कृपा. तीच असते आपल्या दैवताची कृपा. करोनाच्या काळात इतर माणसं काळाच्या पडद्याआड पटापट जात होते, पण आपण मात्र सही सलामत राहिलो ना ठणठणीत. ही आहे आपल्यावरची आपल्या दैवताची, आपल्या ईश्वराची कृपा. मित्रांनो, रस्त्यावर अचानक भरधाव येणारी कार आपल्याला आता उडवणार असं वाटत असतानाच कोणीतरी क्षणात आपल्याला मागे ओढतं. ती शक्ती म्हणजे ईश्वरी कृपा.
भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत स्वामींच्या रूपातील साक्षात दत्तप्रभू त्या शक्तीच्या रूपात येऊन वाचवतात आपल्याला. खरं आहे ना? घडतं ना असं कधी कधी? मित्रांनो, ही आहे आपल्या नामस्मरणातून मिळालेली ईश्वराची कृपा. मित्रांनो, माणसाच्या जीवनात अनेक लहान मोठ्या घटना घडत असतात. कुठल्या ना कुठल्या रूपात ईश्वराची कृपा अखंडित होतच असते, परंतु त्या माणसाला ईश्वराची झालेली कृपा कळत नाही हो, खरंच कळत नाही. खरं तर ते कळण्यासाठी सुद्धा भाग्यच लागतं आणि झालेली कृपा समजण्यासाठी योग्य सद्गुरू मिळण्याची गरज असते. त्याशिवाय जगदीश्वराची झालेली कृपा समजत नाही हो, कळत तर मुळीच नाही. मित्रांनो, भगवंताच्या भक्तीत नामस्मरणात तल्लीन झालं तर त्या निर्गुण निराकार स्वरूपाच्या जवळ जाता येऊ शकतं. एक सांगू, काम, क्रोध, मोह, माया, मत्सर आणि लोभ असे षड्रिपू बाळगून कधीही ईश्वराची कृपा होऊ शकत नाही. ईश्वर नामस्मरण करताना केवळ आपलं आराध्य दैवतच डोळ्यासमोर असलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोह, माया, अहंकार मनात असेल तर केलेले नामस्मरण वा भक्ती व्यर्थ ठरू शकते. मित्रांनो, जगातील प्रत्येक व्यक्ती नेहमी आनंदात राहू इच्छित असते. मात्र खरा आनंद आणि आभासी आनंदातील फरक माणसाच्या लक्षात येत नाही. भौतिक सुखात खरा आनंद दडलेला आहे, भौतिक सुखात खरा आनंद दडलेला आहे असा समज माणूस करून घेतो. मात्र ज्या सुखासाठी, आनंदासाठी आयुष्यभर झटला ते सुख वा आनंद खरे नाही, आभासी आहे याची जाणीव त्याला कालांतराने होऊ लागते. सुखात कोणालाही देवाची आठवण होत नसते, खरं आहे ना? सुखात कोणालाही देवाची आठवण होत नसते, पण दुःखात पदोपदी देव आठवतो. खरा आनंद आणि खरं सुख हे ईश्वरी उपासनेत, नामस्मरणात आणि भक्तीत आहे. हे समजेपर्यंत, हे उमगेपर्यंत माणसाच्या आयुष्यातील बराचसा काळ निघून गेलेला असतो. खरं आहे ना? संत महात्मा यांच्यावर ईश्वराची कृपा असते. संत तुकाराम महाराज, संत नामदेव, चोखामेळा, संत कबीर, संत मीराबाई अशा कितीतरी संतांवर ईश्वराची कृपा होती.
ईश्वराची कृपा होती म्हणजे ते काही अगदी श्रीमंतीत लोळत नव्हते बरं. उलट पक्षी ते अगदी गरिबीत अगदी सर्वसामान्य जीवन जगत होते. संसारातल्या रोजच्या अडचणींना, अभावांना तोंड देत तारेवरची कसरत करत संसार चालवत होते. संत सुरदास दोन्ही डोळ्याने आंधळे होते. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत चोखामेळा ईश्वराची कृपा असूनही आयुष्यात किती तरी अडचणींना आणि अभावांना तोंड देत जगले. ईश्वर कृपा झाली म्हणजे भौतिक सर्व सुख पायाशी लोळण घेत असतील हा समज असला तर तो एकदम चुकीचा आहे. मित्रांनो, भौतिक गोष्टीतून मिळणारं सुख हे क्षणभंगूर असतं. त्या भौतिक सुखाला सुरुवातही असते आणि अंतही असतो. या उलट मनाची प्रसन्नता आणि परमानंद यांना सीमा नसतात. खरंच सीमा नसतात, मर्यादा नसतात. खरं सांगू मित्रांनो, जोपर्यंत आपण पूर्णपणे ईश्वराला शरण जात नाही ना, तोपर्यंत ईश्वरी कृपा कधीही आपल्यावर होऊ शकत नाही. जेव्हा आपल्याजवळ काहीही शिल्लक राहत नाही, जेव्हा आपल्याजवळ काहीही शिल्लक राहत नाही, तेव्हा कशातच मन अडकून राहत नाही ना, तेव्हा खरं कोणतीच इच्छा उरत नाही. मनाला ध्यास असतो तो फक्त ईश्वराचा. मनात ध्यान उरतं ते फक्त भगवंताचं, आणि त्यानंतरच मोकळा होतो ईश्वरी कृपेचा मार्ग. पटतंय का? जय गजानन. धन्यवाद.